वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित शेवगाव, जिल्हा अहमदनगर या महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र प्राप्त असलेली संस्थेची चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीची सभा सहाय्यक निबंधक वैभव मोरडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या निवडीत सर्वानुमते श्रीगोंदा येथील सचिन मुळे यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी परभणी येथील सुनील वानखेडे आणि मानद सचिवपदी पाथर्डी येथील सचिन डहाळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे संचालक मंडळ, संस्थेचे कार्यकारी संचालक, उपनिबंधक कार्यालयातील सहकार अधिकारी मुटकुळे उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना एक हजार सातशे एकचे केंद्रीय अध्यक्ष, सरचिटणीस, सर्व केंद्रीय पदाधिकारी, क्रांतिकारी लाईफलाईन स्टाफचे सर्व पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडीनंतर तीनही पदाधिकाऱ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी योगायोगाने महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना एक हजार सातशे एकचे केंद्रीय अध्यक्ष भाऊसाहेब भाकरे यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातून आलेल्या सभासदांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी भाऊसाहेब भाकरे यांनी तीनही पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना आणि क्रांतिकारी लाईन स्टाफ सेनेच्या आधिपत्याखाली कार्यरत असलेली वीज तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्था मर्यादित शेवगाव ही संस्था तीनही वीज कंपन्यामध्ये अखंड महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेली एकमेव पतसंस्था आहे. आणि या पतसंस्थेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि मानित मानद सचिव पदाची निवडणूक प्रक्रिया आज संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये बिनविरोध पार पडली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडली असून यासाठी आमच्या संघटनेचे केंद्रीय सरचिटणीस जैरुद्दीन साहेब, कोले मामा, थोरात साहेब आणि सदिच्छा मंडळाचे सर्व पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी या सर्वांनी आम्हाला संचालक मंडळाला मार्गदर्शन केल्यानंतर चेअरमनपदी श्रीगोंदा येथील सचिनजी मुळेसाहेब यांची बिनविरोध निवड झाली. व्हाईस चेअरमनपदी परभणी येथील सुनीलजी वानखेडे साहेब यांची बिनविरोध त्या ठिकाणी निवड झाली आणि मानद सचिवपदी नगर जिल्ह्यातीलच पाथर्डी उपविभागाचं नेतृत्व करणारे सचिनजी हंडाळ साहेब यांची या ठिकाणी बिनविरोध निवड आज पार पडली. ही निवडणूक पा प्रक्रियेसाठी महाराष्ट्रभरातून अनेक सभासद आणि केंद्रीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांचं त्या केंद्रीय पदाधिकाऱ्यांमध्ये गुलाबरावजी डोंगरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग झाली. त्यानंतर सय्यद अफसर पाशा साहेब केंद्रीय पदाधिकारी होते आणि तिसरे नानासाहेब चट्टे साहेबसुद्धा या ठिकाणी केंद्रीय पदाधिकारी म्हणून उपस्थित होते. हे सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेचे तज्ज्ञ संचालक माननीय श्री अरुणजी शिंदे साहेब यांनी केलं आणि जिल्ह्यातील आपले सर्कल अध्यक्ष संतोषजी सोलाट, शिवनाथजी नागरे अण्णा, सदिच्छा मंडळाचे अध्यक्ष भास्कररावजी तरटे आप्पा, त्यांचे सर्व सहकारी रामजी वाघमारे साहेब या सर्वांनी एकत्रित बसून ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी संचालक मंडळाला मार्गदर्शन केलं. त्यानुसार ही निवडणूक प्रक्रिया आज बिनविरोध पार पडली आणि पुढील कार्यकाळासाठी यांची निवडणूक झाल्यानंतर आज योगायोग मी भाऊसाहेब भाकरे, केंद्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना, माझाही आज वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळी आज या ठिकाणून ज्या ठिकाणून बाईट देतो त्या ठिकाणी आई वडील आलेले होते, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही त्या ठिकाणी निवडीला गेलो. महाराष्ट्रभरातून लोकांनी त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने विविध प्रकारे जे काही शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छाचाही त्या ठिकाणी स्वीकार केला. आमच्या संस्थेचे एक माजी व्हाईस चेअरमन यांच्या दुःखद निधनामुळे आम्ही साध्या पद्धतीने तो वाढदिवस सुद्धा साजरा केला. ही सर्व निवडणूक प्रक्रिया करत असताना सहकार खात्याचे अधिकारी माननीय श्री मुटकुळे साहेब, गोरडे साहेब, वैभवजी हे यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थितीमध्ये ती निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली आणि हे सर्व करत असताना संस्थेचे कार्यकारी संचालक अरुणजी इंगळे साहेब यांनी या आमच्या आजच्या दोनही मिटिंगा अतिशय व्यवस्थित पद्धतीने हाताळल्या, त्याबद्दल संघटना संस्थेच्या वतीने त्यांचेही आभार.